नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lakshmichya Pawlanni ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेत अद्वैत आणि कलाचं लग्न टिकू नये म्हणून सरोज प्रयत्न करते, त्यातच अद्वैत हा कलापर्यंत त्याच्या भावना पोहोचवण्याचाही प्रयत्न करतोय. अशातच आता या मालिकेचा एक प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा प्रोमो अनेकांना आवडलाय, पण त्यात झालेली एक चूकही प्रेक्षकांनी दाखवून दिली आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की अद्वैतची गाडी एका सिग्नल जवळ थांबते, तेव्हा एक गजऱ्यावाली मुलगी कलाजवळ येते आणि ती गजरा घेणार का असं विचारते. कलाला गजरा हवा असतो तरीही ती नाही म्हणते. तेव्हा अद्वैत हा खुणूनच त्या मुलीला त्याच्या जवळ बोलावून घेतो आणि तिच्याकडचा गजरा विकत घेतो. तो गजरा तो कलाच्या केसात माळतो. हा प्रोमो बघून अनेक प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला आहे. अनेकांना हा प्रोमो आवडला आहे, पण त्याबरोबरच काही प्रेक्षकांनी मालिकेतली चूकही सगळ्यांच्या लक्षात आणून दिली आहे. या प्रोमोमध्ये अद्वैत जो कलाच्या केसात गजरा माळतो त्याला आधीच हेअरपिन लावलेली पाहायला मिळते. त्यामुळे गजरेवाले पिन सकट गजरे कधीपासून विकायला लागले असा प्रश्न प्रेक्षकांनी या प्रोमोवर विचारला आहे. प्रोमोमधील ही चूक अनेकांनी लक्षात आणून दिली आहे. दरम्यान Lakshmichya Pawlanni मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.